महाड तालुक्यातील पिंपळदरी या गावच्या हद्दीमध्ये सहा बांगलादेशी घुसखोर पकडण्यात महाड एमआयडीसी पोलिसांना यश आले असून अन्य बारा संशयित घुसखोर यांनाही ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी सुरू आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांना पिंपळदरी गावामध्ये बांगलादेशी घुसखोर असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर श्री माने आणि पोलीस पथक हे पिंपळदरी गावांमध्ये पोहोचले. त्यांनी घरामध्ये तपासणी सुरू केली असता सुमारे अठरा संशयित बांगलादेशी घुसखोर ताब्यात घेतले. या सर्वांना एमआयडीसी पोलीस ठाण्यात आणून त्यांची कसून चौकशी सुरू केली. या चौकशीमध्ये काल सायंकाळी उशिरापर्यंत सहा बांगलादेशी घुसखोर निष्पन्न झाले असून उर्वरित बारा संशयित बांगलादेशी घुसखोरांची चौकशी चालू आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून महाडमध्ये बांगलादेशी घुसखोर आले असल्याची चर्चा सुरू होती. मात्र काल शनिवारी झालेल्या या कारवाईने ती चर्चा खरी ठरली असून एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेल्या कारवाईमुळे या सर्वांचे कौतुक होत आहे. दरम्यान याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली असता सहा बांगलादेशी घुसखोर हे चौकशी अंतिम निष्पन्न झाले असून अन्य बारा जणांची कसून चौकशी सुरू आहे. जेवढे बांगलादेशी घुसखोर निष्पन्न होतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे काम सुरू करण्यात आले असल्याची माहिती श्री माने यांनी प्रस्तुत प्रतिनिधीशी बोलताना दिली. तसेच अलिबाग मुख्यालयातून दहशतवाद विरोधी पथक यांना बोलवण्यात आले असल्याची माहिती श्री माने यांनी यावेळी दिली.